साध्या पोह्यांचा नाश्ता तर प्रत्येकाच्या घरामध्ये होतोच. कधीतरी मुरमुऱ्याचे पोहे करून बघा, खूप टेस्टी होतात आणि वेळ पण तेवढाच लागतो आपल्याला, जेवढे पोहे बनवायला वेळ लागतो आणि साहित्यसुद्धा आपल्याला सगळं तेवढंच लागतं. आता इथं मी आवडीप्रमाणे घेतलेलं आहे भाज्या वगैरे, जे पण काही फळभाज्या असतील ते. तर इथे ना कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, गाजर, हिरवे वाटाणे घेतलेले आहे, भरपूर सारी कोथिंबीर, कढीपत्ता आणि टोमॅटो पण घेतलेला आहे. एखादा बोलताना स्किप झालं असेल तरी व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि त्याच्यामध्ये फुटाण्याच्या डाळ्या आणि शेंगदाणे घेतलेले होते. आता जसे आपण पोहे बनवतो ना तशीच फोडणी दिलेली होती. याच्यामध्ये ना तेल टाकून जिरं, मोहरी आणि हिंग टाकून आहे ना कांदा, हिरवी मिरची टाकून अशी छान फोडणी दिली आहे. इथं व्हिडिओमध्ये दिसत असेल. आता त्यानंतर आहे ना जे मुरमुरे आपले भिजवलेले होते ते हाताने सगळे मोकळे करून घेतले आणि नंतर त्या फोडणीमध्ये टाकले आणि छान असे फिरवून घेतले. पूर्ण मसाला लागल्यानंतर आहे ना त्या मुरमुऱ्याला पूर्ण मसाला लागला पाहिजे. त्यानंतर दोन मिनिटं झाकण ठेवून अशी वाफ द्यायची आहे. छान असा सुगंध येतो आणि खरंच आता मला असं वाटतं मी कधी खाऊ, खूप खायची इच्छा झाली आता. इथे मी आहे ना सर्वात आधी मला वाढून घेतले आणि नेहमीसारखे टेस्टी झाले होते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.